चला तर तुम्हाला दाखवते की आपल्या भारताचा लास्ट ब्रिज जो गुलमर्गपासून येतो तो. तिथे जाताना आहे आम्हाला रस्त्यात जी घरं दिसले तिथे बजरंगी भाईजानचं शूटिंग झालं आहे आणि ते मुन्नीचं घर जे त्या पिक्चरमध्ये दाखवलं ते हे आहे. फायनली आम्ही ह्या लास्ट ब्रिजवर पोहोचलो. हा भारताचा म्हणजे गुलमर्गपासून असलेला हा शेवटचा ब्रिज आहे. ही जी आहे ती झेलम नदी पाकिस्तानमधनं आलेली आहे आणि हे त्या नदीच्या त्या साईडला गेलेले आहे. गंडोला टू फेसचं पाणी देखील बर्फाचं इथे ह्याच नदीला मिळतं.